मुंबई नाशिक महामार्गावर आज पहाटे एक हृदय पिळवटून टाकणारी दुर्घटना घडली आहे. हळदी समारंभ आटोपून घरी परतत असताना भरधाव वेगाने जात असलेली कार आटगावजवळील मोरीच्या कठड्याला जोरदार धडकली. धडकेचा आवाज एवढा भीषण होता की परिसर क्षणभर हादरून गेला. या अपघातात दोन तरुणांचा दुर्दैवी मृत्यू झाला असून एक जण गंभीर जखमी आहे. मृतांची नावे मयुरेश विनोद चौधरी वय एकोणतीस राहणार तानसा आणि जयेश शेंडे वय पंचवीस राहणार उंबरखाड अशी आहेत. तर हर्षल जाधव वय एकोणतीस हा गंभीर जखमी असून त्याच्यावर उपचार सुरू आहेत. संघवी कॉम्प्लेक्स पुढे कारचा ताबा सुटला आणि क्षणार्धात कर मोरीजवळील कठड्याला आदळली. स्थानिकांनी तातडीने मदतकार्य करत जखमींना शहापूर उपजिल्हा रुग्णालयात पोहोचवलं. मात्र डॉक्टरांनी मयुरेश आणि जयेशला मृत घोषित केलं. या दुर्घटनेचा सर्वात वेदनादायक भाग म्हणजे मयुरेशचा फक्त पंधरा दिवसांपूर्वी साखरपुडा झाला होता. येणाऱ्या दोन डिसेंबरला त्याचा थाटात लग्न सोहळा होणार होता. घरात तयारीची लगबग सुरू होती. नातेवाईकांना, मित्रांना निमंत्रण देण्यात मयुरेश स्वतः व्यस्त होता. पण नियतीला काही वेगळंच मंजूर होतं. ज्या दिवशी मयुरेशचं लग्न होतं, त्याच दिवशी त्याचा दशक्रिया विधी पार पडणार आहे. हा किती क्रूर योगायोग! जयेश शेंडे देखील घरचा एकुलता एक मुलगा होता. संपूर्ण गावावर आणि दोन्ही कुटुंबांवर शोककळा पसरली आहे. या अपघातामुळे पुन्हा एकदा महामार्गावरील वेग आणि बेजबाबदार वाहन चालकांचे धोके समोर आले आहेत.